नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळ्यात धाडशी चोरी, 40 तोळे सोनेसह 40 हजारांची रोकड चोरट्यांनी केली लंपास. धुळ्यात महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचा जय जयकार. विहिरींमधील मोटार चोरी प्रकरणाचा Dhule तालुका पोलिसांकडून छडा. धुळ्यातील पांझरा नदीवरील बंधारा कम ब्रिज तात्काळ दुरुस्ती करावी, मी धुळेकर संघटनेची मागणी. बेरोजगार युवक युवतींसाठी धुळ्यात भव्य महारोजगार मेळावा संपन्न. विरारजवळील नारंगी गावातील महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्साहात साजरी. शासनाच्या योजनेतून विकासाचे ध्येय साध्य, आमदार राघवेंद्र भदाणे यांचे आढावा बैठकीत आवाहन. महाशिवरात्रीनिमित्त धुळ्यात आरोग्य शिबिर संपन्न. आणि सोनगीर येथील प्राचीन सोमेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी भाविकांची रीघ. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule शहरातील केलीनगरात धाडशी चोरी झाल्याचे समोर आले. यात 35 ते 40 तोळे सोन्यासह 40,000 रुपयांची रोकड चोरट्यांनी लंपास केली असल्याचे सांगण्यात आले. या संदर्भात पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.
Dhule शहरातील नकाणे रोडवरील केलीनगर येथे प्लॉट नंबर 40 येथील राहणारे विजय निंबा भांबरे मुख्याध्यापक हे म्हसदी येथे आश्रमशाळेत कार्यरत असून दिनांक 18 फेब्रुवारी 2025 रोजी म्हसदी येथील काटगाव येथे गावी गेले असता दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी शेजारील नागरिकांकडून सदर घर कुलूप तुटलेल्या अवस्थेत दिसून आले असल्याचे सांगण्यात आले. त्यानुसार ते घरी परतले असता घरातील सामान अस्ताव्यस्त झालेला दिसून आला. त्याचबरोबर कपाटातील सामान देखील अस्ताव्यस्त पडलेले दिसून आले. यात कपाटातील बॅगेतून 35 ते 40 तोळे सोन्यासह 40,000 रुपये रोकड चोरट्यांनी लंपास केली असून या संदर्भात पश्चिम देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. या घटनेची माहिती मिळताच DYSP Upase, पश्चिम पोलीस ठाण्याचे PSI Deore, LCBचे API Shrikrishna Pardhi, PSI More, Prakash Sonar, Sandeep Patil, Mahendra Sapkal, Harshal Chaudhari या पथकासह या ठिकाणी श्वान पथक ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले होते. यावेळेस ठसे तज्ज्ञ API Vinod Kharat, PSI Dhananjay More, police हवालदार Prashant Mali, police constable Manoj Brahmane, police हवालदार प्रकाश भावसार आदी पथक घटनास्थळी दाखल झाले होते. याबाबत सदर चोरी झाल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. Dhule शहरातील जमनागिरी येथील अतिप्राचीन महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त इंजिनियर जयप्रकाश महाले यांच्या वतीने दर्शनास येणाऱ्या भाविकांना साबुदाणा खिचडीचं वाटप करण्यात आलं. याचा भाविकांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला. Dhule शहरातील जमनागिरी रोड परिसरातील अतिशय प्राचीन पुरातन महादेव मंदिर असून या मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त येऊन या ठिकाणी महादेवाचे दर्शन घेत असतात. या ठिकाणी गेल्या 20 ते 22 वर्षापासून इंजिनियर जयप्रकाश महाले यांच्या वतीने येणाऱ्या भाविकांना साबुदाणा खिचडी, केळी आदी फराळाचं वाटप करण्यात येत असतं. त्यानिमित्ताने या ठिकाणी साबुदाणा खिचडी आणि केळी या फराळाचं वाटप करण्यात आलं. 8 वर्षापासून येथे जगदीश सिंग संधू पाचवीतील विद्यार्थी हा महादेवाची वेशभूषा परिधान करून Dhule शहरातील सर्व मंदिरांना भेट देत असतो. त्यातलाच एक भाग म्हणून या ठिकाणी या जमनागिरी महादेव मंदिरात त्याने महादेवाची वेशभूषा धारण करून या ठिकाणी शेकडो नागरिकांना दर्शन दिले. या ठिकाणी इंजिनियर जयप्रकाश महाले यांच्या वतीने फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळेस इंजिनियर जयप्रकाश महाले, श्रीमती मंजुळा महाले, सौ रामेश्वरी महाले, सुरेश चौधरी, भारती चौधरी, डॉक्टर गीतांजली सोनवणे, लीलाधर चौधरी, यशवर्धन महाले, नंदिनी महाले, माधुरी चौधरी, शाहिद शेख, भैया बादीकर, वसंतकुमार, दिनेश गुज्जर आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी महाप्रसाद वाटपासाठी अथक परिश्रम घेतले.
हर हर महादेव. मेरा नाम जगजीत सिंह संधू, त्रिलोक सिंह संधू. मैं यूनिवर्सल इंग्लिश मीडियम स्कूल में पढ़ता हूँ, 5वीं स्टैंडर्ड। मैं हर साल बनता हूँ, मेरा 8वां साल है ये बनने का. मैं हिंदुओं का कट्टर सनातन धर्म का फॉलो करने वाला ये बच्चा हूँ.
जय महाराष्ट्र. हर हर. मैं हर हर भोलेनाथ के मंदिर में जाता हूँ, पूरे पूरे दुनिया के मंदिर में जाता हूँ. एक प्राचीन के मंदिर है, वहाँ पे भी आता हूँ. पूरे मंदिर में दर्शन दे के आता हूँ मैं प्राचीन के मंदिर में. जय सोनियल, सत श्री अकाल.
गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर श्री जयप्रकाश महाले व सौ रामेश्वरी महाले हे दोघं गेल्या 20 वर्षांपासून इकडे दर महाशिवरात्रीला भंडारा ठेवत असतात आणि सगळ्यांसाठी तो भंडारा असतो. ते श्रावण सोमवार असतात त्यावेळी पण एका श्रावण सोमवारी इकडे सगळ्यांसाठी जेवण असतं. हे गेले 20 वर्षापासून ते दोघं सातत्याने करत येत आहेत आणि यामध्ये कसलाही भेदभाव नसतो. मंदिरात त्यांची दरवर्षी सेवा असते, एक श्रावण सोमवारांना पण आणि महाशिवरात्रीच्या वेळी पण. जयप्रकाश महाले हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि त्यांच्यासोबत सौ रामेश्वरी महाले या त्यांच्या सौ, त्यांचे मुलं यश महाले आणि त्यांची आई पण असतात सोबत त्यांच्या ह्या उपक्रमामध्ये आणि त्यांची पूर्ण फॅमिली सेवा करते.
Dhule तालुक्यातील धामणगाव शिवारातून शेतातील विहिरीत असलेली पाण्याची मोटार चोरी प्रकरणाचा तपास करीत Dhule तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी विद्युत मोटार चोरणाऱ्यांना पकडून 44,000 रुपये 500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दाखल तक्रारीवरून तालुका पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून गोपनीय माहिती काढून संशयित आरोपी सुनील भगवान भोई वय 28 राहणार शिरूर तालुका जिल्हा Dhule याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तर त्याने चोरी केलेल्या पाण्याच्या मोटारीसह अनेक ठिकाणाहून चोरी केलेल्या पाण्याच्या मोटारी दिगंबर शेनपूर चव्हाण वय 44 राहणार शिरूर तालुका जिल्हा Dhule यास विक्री करत असल्याचे सांगितले. पथकाने दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 44,000 रुपये 500 रुपये किमतीच्या 5 मोटारी जप्त केल्या आहेत.
Dhule तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये धामणगाव या गावात शेत शिवारामधील जी पाण्याची मोटर आहे, कृषी पंप, हे चोरीला गेल्याबद्दलची तक्रार ही दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दाखल करण्यात आलेली होती आणि या गुन्ह्याचा ज्यावेळी तपास सुरू करण्यात आला त्यावेळी हे जे काही चोरी आहे ती सुनील भोई याने केल्याचं त्याच्यात निष्पन्न झालं होतं. सुनील भोईला ज्यावेळी आम्ही ताब्यात घेतलं त्यावेळी त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिली. तसंच त्याने यापूर्वी पण काही गुन्हे केले होते आणि त्याच्यामध्ये चोरीला नेलेल्या ज्या काही पाण्याच्या मोटर होत्या त्या त्याने त्याच गावामधील दिगंबर चव्हाण नावाच्या व्यक्तीला विकल्याची कबुली दिली होती. त्याप्रमाणे या दोघांना शिरूर या गावातून ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्यांच्याकडून एकूण 5 जे कृषी पंप पाण्याच्या मोटर्स आहेत त्या देखील हस्तगत करण्यात आलेला आहे आणि या गुन्ह्याचा तपास हा सुरू आहे. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे सर, अप्पर अधीक्षक काळे सर तसंच उपविभागीय पोलीस अधिकारी बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा तपास Dhule तालुका पोलीस स्टेशन येथे करण्यात येतो आहे.
Dhule शहरातील मोगलाई ते देवपूर परिसराला मिळणारा पांझरा नदीवरील बंधारा कम ब्रिजची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. या समस्येची तात्काळ दखल घेऊन या बंधारा कम ब्रिजची दुरुस्ती करण्यात यावी या मागणीसाठी मी धुळेकर संघटनेने Dhule जिल्हा प्रशासनाला या संदर्भाचं निवेदन सादर केलं. मागील काही वर्षापासून मोगलाई व देवपूरला जोडणारा पांझरा नदीवर बंधारा कम ब्रिजची निर्मिती करण्यात आली होती. या पुलाचा वापर नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर केला जातो, परंतु नमूद केलेल्या ब्रिजची उंची कमी असल्याने पुराचे पाणी पुलावरून वाहत असते. मागील काही वर्षातील पावसाळ्यात बऱ्याच वेळा पुराचे पाणी ब्रिजवरून वाहत असते, त्यामुळे वाहतूक देखील खोळंबत असते. तसेच सदर ब्रिजला आजूबाजूला कठडे नाहीत, त्यामुळे या पुलाचा वापर करणे वाहनधारक व पुलाच्या खाली पडण्याची घटनाही घडली. येथून पायी जाणारे दगडूआप्पा कोंडीबा बेडकर गवळी हे पुलावरून कठड्यांअभावी खाली पाण्यात पडले होते, त्यात ते थोडक्यात बचावले. तेथे पथदिव्यांची व्यवस्था देखील नाही. आजच्या स्थितीत ब्रिजचे सिमेंट अनेक ठिकाणी उखडले आहे, लोखंडी सळ्यावरती आलेले आहेत, त्यामुळे अपघाताचा धोका संभवतो. तरी सदर पूल तात्काळ दुरुस्त करण्यात यावा अशा आशयाचे निवेदन मी धुळेकर संघटनेच्या वतीने Dhule उपजिल्हाधिकारी प्रशांत पाटील यांना निवेदन देऊन यांना देण्यात आले. निवेदन देताना याप्रसंगी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन भतवाल, छोटू पोद्दार, दिनेश वाघ, विशाल गायकवाड, रफिक शेख, फरदीन शेख, सुनील गवळी आदी उपस्थित होते. सुनील गवळी, सहसंपादक, माता हिंगलाज वृत्तवाहिनी, Dhule.
काही वर्षापूर्वी मोगलाईहून देवपूरला जोडणारी एक पाईपमोरी बनवण्यात आली होती व त्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात नागरिक करत असतात. पण कालांतराने ते पाईपमोरीची जी अवस्था आहे ती खराब झाली आहे व मागच्या पावसाळ्यानंतर तिथे खूप मोठे खड्डे पडले आहेत व तिथे असलेल्या सळ्या जर आहेत, सळ्या पण ज्या आहेत पाईपमधल्या त्या पुलावरच्या, त्याही निघालेल्या आहेत. तर अशा वेळी तिथे कठडे पण नाही, रात्री लाईट पण नसतात आणि तिथे खड्डे मोठे झाल्यामुळे तिथे मोठा अपघात घडू शकतो आणि ते अजूनही त्या मोरीचा वापर होतो. तर त्या हिशोबाने मी धुळेकर संघटनेतर्फे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही प्रशासन यांना निवेदन देऊन आम्ही विनंती केली आहे की ही जी पाईप मोरी आहे मोगलाई ते देवपूरला जोडणारी, त्याची त्वरित दुरुस्ती करून घ्यावी. त्यामुळे भविष्यात जर मोठा अपघात टाळता येईल आणि तिथून जर एखादा फोर व्हीलर जर गेला तर ते नक्की तो खड्डा तो तुटून तो पूल खाली कोसळेल अशी कंडिशन झाली आहे. तरी त्यांनी प्रशासन प्रशांत पाटील साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की ताबडतोब याच्यावर आम्ही कारवाई करू.
Dhule तालुक्यासह जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून महाराष्ट्र प्रदेश Congress चे कार्याध्यक्ष तथा माजी आमदार कुणाल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज धुळ्यात भव्य महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
दिवसेंदिवस सुशिक्षित युवक युवतींमध्ये बेरोजगारीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे. Dhule तालुक्यातील ग्रामीण भागातील सुशिक्षित बेरोजगार युवक युवतींना व जिल्ह्यातील युवक युवतींना रोजगार उपलब्ध व्हावा म्हणून माजी आमदार कुणाल पाटील यांच्या वतीने विविध स्तरावर प्रयत्न केले जात असतात. बेरोजगार युवक युवतींना नामांकित कंपन्यांमध्ये थेट नियुक्ती मिळावी म्हणून कुणाल पाटील यांच्या प्रयत्नाने रोजगार मेळावा आयोजित करण्यात येत असतो. त्या अनुषंगाने माजी आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष मार्गदर्शनातून श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्थेच्या भाऊसाहेब ना. स. पाटील साहित्य आणि मुल्ला फिदा अली मुल्ला अब्दुल अली वाणिज्य महाविद्यालय धुळेतर्फे आज बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2014 रोजी सकाळी ठीक 9 वाजता शहरातील SSVPS कला आणि वाणिज्य महाविद्यालय Dhule ते भव्य महारोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. रोजगार मेळाव्याला ग्रामीण भागासह जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींनी मोठी हजेरी लावली होती. या रोजगार मेळाव्याला अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बाजीराव पाटील, Congress चे ज्येष्ठ कार्यकर्ते भगवान पाटील, दत्ता परदेशी सर आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी आयोजित रोजगार मेळावा ज्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी सांगितलं गेलं, आपल्या शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा आणि ज्यांच्या संकल्पनेतून आजचा हा कार्यक्रम होतोय असे Dhule ग्रामीणचे माजी आमदार माननीय कुणालजी पाटील साहेब आणि सर्वच त्यांचे सहकारी जे व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित आहेत. नामोल्लेखात वेळ घालवण्यापेक्षा महत्त्वाच्या मुद्द्यावरती येतो आणि या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असलेले माझे सर्व तरुण मित्र आणि मैत्रिणी, खरं तर आजचा योग अतिशय चांगला आहे. आज महाशिवरात्री आहे, ज्या दिवशी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भगवान शिव जे शक्तीचं प्रतीक मानलं जातं आणि त्या अशा निमित्तानं आजचा हा रोजगार मेळावा खरं तर आयोजित केलेला आहे. त्याच्याबद्दल सर्वप्रथम याचे जे पण आयोजक असतील, त्याच्यामध्ये SSVPS असेल आणि सर्वच यामध्ये पार्टिसिपेट होणाऱ्या सर्व वेगवेगळ्या संस्था आणि ज्या पण कंपन्या या ठिकाणी आलेल्या असतील त्या सर्वांचं सर्वप्रथम तर मी मनपूर्वक अभिनंदन करतो. खरं तर ग्रामीण भागामध्ये मी पण तुमच्यासारखाच ग्रामीण भागातला एक विद्यार्थी आहे, मराठी माध्यमातून शिक्षण माझं देखील झालेलं आहे. मात्र दुर्दैवानं आजच्या दिवसामध्ये किंवा आजच्या युगामध्ये बेरोजगारी, खरं तर बेरोजगारी हा शब्द चुकीचा आहे, परंतु त्याच्यामध्ये ज्याला आपण म्हणतो, आता आपल्यापैकी किती लोकांचं टेक्निकल होतं किंवा आहे मला माहित नाही, किंवा इलेक्ट्रॉनिक्स होतं आहे माहित नाही, परंतु ते एक जॉईंट असतो ज्याला काय म्हणतात jig saw fit. Jig saw fit म्हणजे सरळ सरळ साधं लॉजिक, हे दोन हात आहेत, हे जर आपल्याला एकमेकांमध्ये बसवायचे असतील तर ह्या दोन्हीचे काय पाहिजे, कम्पॅटेबिलिटी पाहिजे एकमेकांसोबत, ज्याला जिग सॉ फिट असं म्हणतात टेक्निकल टर्मिनॉलॉजीमध्ये.
अत्याचार करणाऱ्या आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, तसेच पीडित कुटुंबाला धमकावणाऱ्या आरोपीच्या नातेवाईकांना देखील अटक करावी या मागणीकरिता Dhule तालुक्यातील कुसुंबा येथील नागरिकांनी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठत मागण्यांचं निवेदन पोलीस प्रशासनाला सादर केलं. यावर पोलीस प्रशासनाने देखील सकारात्मक प्रतिसाद देत तात्काळ इतर आरोपींना अटक करण्याचे आश्वासन दिले. सालाबादाप्रमाणे महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर विरारच्या नारंगी गावाच्या लगत टेकडीवरती पुरातन महादेवाचं मंदिर आहे. महादेवाच्या मंदिरालगतच इतर मंदिरेही स्थापित करण्यात आली आहेत. ज्या ठिकाणी मंदिर स्थापित करण्यात आले त्या ठिकाणावरून पूर्ण विरार दिसून येते. मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून भाविक भक्तांसाठी चांगल्या प्रकारे सोय करण्यात आली. आज सकाळपासून महाशिवरात्रीनिमित्त भंडारा फराळाचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवर या परिसराला जत्रेचं स्वरूप दिसून आलं. खेळण्याची दुकाने, खाद्यपदार्थांची दुकाने यांसह विविध व्यावसायिक दुकाने या ठिकाणी थाटण्यात आली होती. मंदिराच्या परिसरात स्वच्छता आणि आरोग्याची काळजी घेतली जाते. मंदिराला गाभाऱ्यापासून कळसपर्यंत फुलांनी आणि विद्युत रोषणाईंनी सजवण्यात आलं होतं. विरार व परिसरात मुंबईच्या उपनगरामधून महादेवाचे भक्त दर्शनासाठी येत असतात. ग्रामीण भागातील ग्रामस्थांना शासनाच्या विविध कल्याणकारी योजना पोहोचवण्यामध्ये पंचायत समिती हा महत्त्वाचा दुवा आहे. योजनांच्या माध्यमातून शासन नागरिकांचा विकास साधण्याच्या विचाराधीन असते, म्हणून नागरिकांना शासनासोबत जोडून विकास ध्येय साध्य करा अशी भावना Dhule ग्रामीणचे आमदार राघवेंद्र भदाणे यांनी Dhule पंचायत समिती येथे आयोजित आढावा बैठकीत अधिकाऱ्यांशी संवाद साधत व्यक्त केली. Dhule तालुक्याच्या पंचायत समितीची आढावा बैठक सभागृहात झाली. आमदार राघवेंद्र भदाणे यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली. बैठकीत भाजपा जिल्हा उपाध्यक्ष तथा दिशा समिती सदस्य प्राध्यापक अरविंद जाधव, उपाध्यक्ष भाऊसाहेब देसले, माजी सभापती रामकृष्ण खलाने, भाजपा तालुकाध्यक्ष देवेंद्र पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य शंकरराव खलाणे, रोहिदास पाटील, आरोग्य अधिकारी मनीष पाटील आदी उपस्थित होते. Dhule शहरातील नगावबारीजवळील तिरंगा रिक्षा स्टॉप शेजारी महाशिवरात्री व वीर एकलव्य जयंतीनिमित्त एबी फाउंडेशन व अमोल मराठे युवा मंच धुळेतर्फे आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात जवळपास 2300 नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. Dhule शहरातील नगावबारीजवळील तिरंगा रिक्षा स्टॉप शेजारी एबी फाउंडेशन व अमोल भाऊ मराठे यांच्या संयुक्त विद्यमानाने सकाळी महाशिवरात्री व वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या आरोग्य शिबिरात दुपारपर्यंत 2300 नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतली, अशी माहिती अमोल भाऊ मराठे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
आज रोजी महाशिवरात्र व भगवान वीर एकलव्य यांच्या जयंतीनिमित्त एबी फाउंडेशनच्या वतीने नगोबारी येथे आज भव्य दिव्य असं शिबिराचं आज आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरात 2300 लोकांनी आतापर्यंत लाभ घेतला आहे आणि जवळपास 400च्या वरती विद्यार्थ्यांनी इथे लाभ घेतला आहे शिबिराचा. तर एबी फाउंडेशनच्या माध्यमातून पुढे Dhule शहरात आमचे मार्गदर्शक आमदार अनुपभाई अग्रवाल यांच्या वतीने पूर्ण Dhule शहरात असे शिबिर राबवून हे भैयांचा संकल्प आहे की कोणताही रुग्ण पैशाअभावी त्याचा इलाज थांबायला नको म्हणून या उद्देशाने एबी फाउंडेशनची स्थापना करून भैयांनी पूर्ण Dhule शहरात रुग्णांना एक दिलासा दिला आहे. तर भैयांचे खूप खूप आभार आणि सर्व डॉक्टरांचे बी आभार मानतो की त्यांनी आपल्या शिबिराला इथे त्यांनी संधी उपलब्ध करून दिली.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेनुसार राज्यात 100 दिवसांचा कृती आराखडा तयार करण्यात आला आहे. या कृती आराखड्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी जिल्ह्यातील 5 ग्रामपंचायतींशी दृकश्राव्य माध्यमाद्वारे संवाद साधला. दूरदृश्य प्रणालीद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या या ई ग्राम संवाद कार्यक्रमास निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, सहाय्यक जिल्हाधिकारी सरवन बी, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके, प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील यांच्यासह विविध विभागांचे पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी पापळकर यांनी साक्री तालुक्यातील दातर्ती, महिर, Dhule तालुक्यातील आर्णी, शिंदखेडा तालुक्यातील सार्वे तसेच शिरपूर तालुक्यातील अर्थे खुर्द ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, अंगणवाडी सेविका, ग्राम महसूल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांच्याशी संवाद साधून प्रधानमंत्री आवास योजना, शहरी ग्रामीण, जलजीवन मिशन, स्वामित्व योजना, आयुष्यमान योजना, ग्रीस्टॅग शेतकरी ID, पाणंद रस्ते, घरकुल, अंगणवाडी, शाळा इमारत बांधकाम, स्मशानभूमी बांधकाम, कृषी विभागाच्या विविध योजनांचा आढावा घेतला. या कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. तसेच येणाऱ्या मूलभूत समस्यांचे निराकरण करण्यासाठी जिल्हास्तरावरील संबंधित विभागप्रमुख यांनी त्यांचे क्षेत्रीय अधिकाऱ्यांना नागरिकांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी क्षेत्रीय अधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी श्री पापळकर यांनी निर्देश दिले. या ई ग्राम संवाद कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत दर 15 दिवसांनी जिल्हा प्रशासनाकडून आढावा घेण्यात येणार आहे. सदर ई ग्राम संवाद कार्यक्रम नियमितपणे दर मंगळवारी आणि शुक्रवारी घेण्यात येणार आहे. यावेळी पाचही गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, नागरिकांनी गावात येणाऱ्या योजनेबाबत तसेच गावात येणाऱ्या अडचणींबाबत माहिती दिली. ई ग्राम संवाद कार्यक्रमास विविध विभागांचे क्षेत्रीय अधिकारी, कर्मचारी, पाचही गावातील सरपंच, उपसरपंच, नागरिक उपस्थित होते.
संपूर्ण भारतवर्षात भगवान महादेवांचा महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावात हर्षोल्लासात साजरा केला जातो. संपूर्ण दिवसभर उपवास करून भजन सुमिरन करत महादेवाची आराधना करण्यात येत असते. सोनगीर येथील प्राचीन सोमेश्वर महादेव मंदिरात देखील महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. Dhule शहरापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या सोनगीर येथील प्राचीन सोमेश्वर महादेव मंदिर येथे देखील महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. भगवान महादेवाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच भाविक भक्तांनी गर्दी केल्याचं चित्र या ठिकाणी पाहावयास मिळालं. पंचक्रोशीतून व आजूबाजूच्या 20-50 किलोमीटर अंतरावरून भाविक भक्त या ठिकाणी भगवान महादेवाचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. हे प्राचीन मंदिर असून भक्तांच्या हाकेला धावून जाणारा महादेव अशी या मंदिराबाबत आख्यायिका आहे. भाविक भक्तांना सकाळपासूनच या ठिकाणी फराळाची सोय करून देण्यात आली होती. त्यासाठी श्री सोमेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट, बिरसा मुंडा आदिवासी ग्रुप, भोलाभाऊ आबा गोसावी यांच्या वतीने भाविक भक्तांना फराळाचे वाटप करण्यात आले.
किशोर खंडू पावनकर, गाव सोनगीर. आमच्या येथील श्री पुरातन असे ऐतिहासिक असलेल्या सोमेश्वर महादेव मंदिराच्या इथं शिवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. त्यामध्ये पालखीचं आयोजन केलेलं आहे. ग्रामस्थांच्या वतीने विविध असे भंडारे याचं आयोजन केलेलं आहे. दरवर्षी उदय गुजर यांच्या परिवाराच्या वतीने, संदीप गुजर यांच्या परिवाराच्या वतीने गेल्या 10 ते 15 वर्षापासून महाप्रसादाचं फराळाचा भंडाराचं वाटप नित्यनियम चालू आहे. यावर्षी देखील इतर काही सर्व लोकांच्या ग्रामस्थांच्या मदतीने फराळाचं वाटप चालू आहे. मोठ्या उत्साहाचं वातावरण, भक्तीचं वातावरण सोनगीर आणि परिसरात सोमेश्वर महादेव मंदिराच्या या ठिकाणी झालेलं आहे. भगवान भोलेनाथ प्रत्येकाच्या मनात येणाऱ्या आयुष्यात सुख समृद्धी भरभराटी लाभो हीच सगळ्या तर्फे भोलेनाथ प्रार्थना.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. धुळ्यात धाडशी चोरी, 40 तोळे सोनेसह 40 हजारांची रोकड चोरट्यांनी केली लंपास. धुळ्यात महाशिवरात्रीनिमित्त महादेवाचा जय जयकार. विहिरींमधील मोटार चोरी प्रकरणाचा Dhule तालुका पोलिसांकडून छडा. धुळ्यातील पांझरा नदीवरील बंधारा कम ब्रिज तात्काळ दुरुस्ती करावी, मी धुळेकर संघटनेची मागणी.
बेरोजगार युवक युवतींसाठी धुळ्यात भव्य महारोजगार मेळावा संपन्न. विरारजवळील नारंगी गावातील महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्साहात साजरी. शासनाच्या योजनेतून विकासाचे ध्येय साध्य, आमदार राघवेंद्र भदाणे यांचे आढावा बैठकीत आवाहन. महाशिवरात्रीनिमित्त धुळ्यात आरोग्य शिबिर संपन्न. आणि सोनगीर येथील प्राचीन सोमेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त दर्शनासाठी भाविकांची रीघ. आणि याच बरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.